अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, आजचा व्हिडिओ आपला कशा संबंधित आहे ते तुम्हाला टायटलवरून, थंबनेलवरून समजलंच असेल. बघा, आजचा व्हिडिओ आपल्या सगळ्यांसाठी, बघा या सृष्टीमध्ये जो व्यक्ती, प्रत्येक व्यक्तीसाठी, जो व्यक्ती जन्माला आला आहे त्या प्रत्येक व्यक्तीसाठी आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. कारण अशी ही प्रभावी सेवा आहे, अत्यंत उच्च कोटीची अशी ही सेवा आहे, ते आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आता ती सेवा कोणती आहे ते तुम्हाला समजलंच असेल. घोरकष्टोद्धरण स्तोत्र. या स्तोत्राचं महत्त्व काय, ह्या स्तोत्राचे पठण केल्यानंतर, ह्या स्तोत्राचे पठण केल्यानंतर किंवा संकल्पसहित या स्तोत्राची सेवा केल्यानंतर काय घडते, काय चमत्कार घडतात हे आज आपण पाहणार आहोत. बघा, मनुष्य जन्माला आला आहे म्हणलं की त्याच्या जीवनात दुःख, यातना, कष्ट, दारिद्र्य, कर्जबाजारी, ज्या काही यातना आहेत ते सगळं काही आपल्या वाट्याला येत असतं. मग ते काहीही असू शकतं. प्रत्येक मनुष्याच्या आयुष्यात असा एकही या पृथ्वी तलावावरती तुम्हाला व्यक्ती भेटणार नाही की त्याच्या आयुष्यात एकही संकट नाही आहे किंवा एकही दुःख नाही आहे. प्रत्येक व्यक्ती कोणत्या ना कोणत्या ना तरी, प्रत्येक व्यक्ती कोणत्या ना कोणत्या तरी अडचणीतून, संकटातून जातच असतो. बघा, मनुष्यरूपात जन्माला आलाय म्हटल्यानंतर त्याला संकटांचा सामना करावाच लागतो. त्याच्यासमोर भरपूर असे काटे पसरून ठेवलेले असतात अगोदरच, म्हणजे त्याच्या पूर्वजन्माचं, अगोदरच्या जन्माचं व या जन्माचं नातं त्याचं असतं. म्हणजे बघा, प्रत्येकाच्या जीवनात काही ना काही संकट असतात. म्हणजे एखादं तुम्ही कर्जबाजारीने हे झाला आहात, कर्जबाजारीने तुम्ही पूर्ण खचून गेला आहात किंवा तुमच्या घरामध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम चालू आहेत, घरात वाईट शक्ती आहेत, मुलं चिडचिडपणा करतात, घरात कोणी कोणाला सन्मान देत नाही, मान देत नाही, तुमच्या घरात कायम सदा क्लेशच असतो. त्याचप्रकारे एखादा खोटा आरोप आहे, खोट्या आरोपाखाली तुम्हाला कोर्ट कचेरीची सारखी तुमची धावपळ चालू आहे. काही ना काहीही कारण असू शकतं. बघा, मनुष्याच्या जीवनात भरपूर कारणं असतात, त्याला कारणांना नाव देण्यासाठी सुद्धा पुरत नाहीत, इतकी कारणं आपल्या जीवनामध्ये असतात. तर अशी काही कारणं दिसत असतील, असे संकट दिसत असतील तर तुम्ही आवर्जून आवर्जून संकट निवारण स्तोत्र म्हणजे घोरकष्टोद्धरण स्तोत्र या शब्दातच याचं फलित दडलेलं आहे. तर अगोदर काय आहे, याचं महत्त्व काय आहे ते आपण जाणून घेऊया व नंतर ही सेवा कशी करायची, संकल्पासहित सेवा करायची असेल तर कशी करायची किंवा रोज नित्यसेवेमध्ये करायची असेल तर कशी करायची, हे सगळं काही आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघा, घोरकष्टोद्धरण स्तोत्र या नावामध्ये या स्तोत्राचे फलित आहे घोर, कष्ट आणि उद्धार. घोर, कष्ट आणि उद्धार अशी याची फोड केल्यास असे लक्षात येते की मनुष्य हाच मुळी पाप आणि पुण्याचा संमिश्रपणे साकार होतो. अशा मनुष्य जन्माला आल्यानंतर या जन्म आणि मृत्यू या चक्रात अखंडपणे फिरताना होणाऱ्या घोर कष्टाची जाणीव झाल्यामुळे यातून सुटका होण्यासाठी, आपल्या जीवाची तळमळ थांबण्यासाठी, जीवाची तडफड कमी होण्यासाठी, यातून आपली सुटका होण्यासाठी अतिशय करुणा आल्यामुळे स्वतः परमपूज्य श्री sadguru भगवान श्री श्रीपाद श्री वल्लभ स्वरूप परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती श्री टेंभे स्वामी यांनी या स्तोत्राची रचना केली. अशा प्रकारे बघा या स्तोत्राचं महत्त्व आहे. आणि आपल्या जीवनात कितीही संकट असू दे, कितीही मोठे संकट असू देत, बघा संकट निवारण होण्यासाठी तसेच गुरुग्रह पीडा दूर होण्यासाठी अतिशय प्रभावी स्तोत्र कोणतं असेल तर ते आहे घोरकष्टोद्धरण स्तोत्र. त्यामुळे आपल्या जीवनात कितीही मोठं कष्ट आपल्याला दारून आलेलं असू द्या, त्याच्यातून सुटका व्हायची असेल तर आपल्याला दत्त महाराजांना शरण गेलंच पाहिजे. बघा दत्त महाराजांचे तुम्हाला सांगते 3 अवतार आहेत. पहिला म्हणजे श्री दत्त महाराज, श्रीपाद श्री वल्लभ, दुसरे म्हणजे श्री नरसिंह सरस्वती महाराज व तिसरे आपले श्री स्वामी समर्थ महाराज. अशा प्रकारे 3 अवतार आहेत. आपण जेवढ्या या संकटात आहोत या संकटातून अलगदपणे आपले सर फक्त दत्त महाराजच आपल्याला बाहेर काढू शकतात. त्यामुळे त्यांची सगळ्यात आवडती, सगळ्यात प्रिय व त्याच प्रकारे सगळ्यात उच्च कोटीची व प्रभावी सेवा कोणती असेल तर ही घोरकष्टोद्धरण स्तोत्र याची सेवा आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून या सेवेला सुरुवात करा. बघा मनुष्याच्या जीवनात भरपूर अडचणी येतात, भरपूर काटे पेरलेले असतात, भरपूर संकट येतात. अशा वेळेस कधी कधी वाटतं की आपलं मन कोणाजवळ तरी हलकं करावं, माझ्या जीवनात काय चालू आहे, मी काय त्रास भोगते, मला काय त्रास होतोय ते मला कोणाला तर सांगायचं आहे. पण कधी कधी असं घुसमटून जातो ना आपण त्या सगळ्यामध्ये की आपण पुढचा विचारतो करुणेने तरी सुद्धा आपण त्याला काही सुद्धा सांगू शकत नाही. इतकं आपण पिचत गेलेलो आहोत या संकटांनी, इतकं आपण ग्रासलेलो आहोत या संकटांनी. म्हणजे डोळ्यामध्ये पाणी तर येते त्यांच्यासमोर, पण डोळ्यातील पाणी आपण कंट्रोल करतोय. अशा प्रकारे अशी अवस्था आपल्याला झालेली आहे. किंवा आपण इतक्या सेवा करतो, बघा आपला कधी जेव्हा गुरुबळ व्यवस्थित स्ट्रॉंग नसतो ना, तुम्ही काहीही करा, कितीही सेवा करा, त्याचा काहीही उपयोग होत नाही. त्यामुळे अगोदर तुम्ही आपल्या गुरूंना प्रसन्न करा, गुरूंना खुश ठेवा. ज्या दिवशी तुमचा गुरुबळ स्ट्रॉंग होईल ना, त्या दिवशी तुम्हाला कशाचीच कधीच कमी पडणार नाही व तुमच्या जीवनात संकट येतील पण हवेने उडून जातील अशी संकट तुमच्या जीवनामध्ये येतील. एवढे मोठे मोठे संकट येणार नाहीत. जर खूप कष्ट तुम्ही सोसले आहेत किंवा सोसत आहात, घरात तुम्ही कर्जबाजारीने तर ग्रासलाच आहात, घरात दवाखाने मागे लागलेले आहेत, कटकट आहे, तंटा आहे, घरामध्ये जाऊ वाटत नाही, घरामध्ये गेलं की तिथे घरामध्ये शांतपणे बसू वाटत नाही, जे आपण बघतो त्याच्या उलट घरामध्ये घडतं, असं जर होत असेल तर तुम्ही आवर्जून घोर कष्टोद्धरण स्तोत्राचे पठण करायला सुरुवात करा व संकल्पसहित केलं तर अतिशय उत्तम. नित्यसेवेत जरी तुम्ही सुरुवात केली तरी सुद्धा त्याचे रिझल्ट्स तुम्हाला दिसायला सुरुवात होतील. बघा त्याचा थोडक्यात अर्थ काही ओव्यांचा म्हणजे कमीत कमी तुम्हाला जास्तीत जास्त 1 ते 1.5 मिनिटं तुम्हाला ही घोरकष्टोद्धारण स्तोत्राचे पठण करण्यासाठी, घोरकष्टोद्धारण स्तोत्राचे पठण करण्यासाठी कमीत कमी तुम्हाला 1 ते 1.5 मिनिटं लागतो. तुमच्या वाचनाच्या स्पीडवरती जास्तीत जास्त 2 मिनिटं पकडा. ज्यांना खूपच कमी स्पीड आहे त्यांचं सांगते. म्हणजे तुम्ही ही बघा किती म्हणजे तुमच्या जीवनातील 24 तासातील तुम्ही फक्त तुमच्या स्वतःसाठी, स्वतःच्या आयुष्यासाठी, स्वतःच्या संसारासाठी तुम्ही 1 ते 2 मिनिटं फक्त तुम्हाला काढायचे आहेत. तुम्हाला जर ते होत नाही ना, अवघड जातं थोडा दिवस बोलायला, तर तुम्हाला सेवा करायची मनात आहे ना, कंटिन्यू 7 दिवस यूट्यूबला लावून द्या व तुम्ही त्यांच्या मागे बोलण्याचा प्रयत्न करा. बघा तुमचं तोंडपाठ होऊन जाईल 7 दिवसात. इतकं सोपं आहे, सरळ आहे, 5 ओव्यांचं फक्त आहे हे. त्यामुळे तुम्ही आवर्जून ही सेवा करायला विसरू नका. त्याचा अर्थ थोडक्यात काय आहे ते तुम्हाला मी सांगते. हे देवादिदेवा श्री दत्ता श्रीपादा श्री वल्लभा भाव्यग्राहा क्लेशहारका सुकीर्ते, तू सर्वदा आमचे रक्षण कर, आमचा या घोर कष्टातून तू उद्धार कर, तुला नमस्कार असो. हे प्रभो सर्व प्रभो विश्वमूर्ते, तू आमचा माता पिता पालक योगक्षेम चालवणारा sadguru व सर्वस्व आहेस, म्हणून आमचा या घोर कष्टातून उद्धार कर, तुला आमचा नमस्कार असो. हे ईश्वरा, तू आमचे पाप ताप, शारीरिक व्याधी, मानसिक आधी, दारिद्र्य, भीती आणि क्लेश यांचे सत्वर हरण कर. हे पीडानाशका, तुझ्या वाचून अन्य त्राता आम्हाला दिसत नाही, याकरता आमचा या घोर संकटातून उद्धार कर, तुला आमचा नमस्कार असो. हे देवा, आम्हास तुझ्याहून दुसरा त्राता नाही, दाता नाही, भरताही नाही. तू शरणागत रक्षक, तू दुःख हरता आहेस. हे अत्रेया, आमच्यावर अनुग्रह कर. हे पूर्णकापा, घोर संकटातून आमचा उद्धार कर, तुला नमस्कार असो. हे अखिल नंदनाकारक मूर्ते देवा, आम्हाला धर्माच्या ठिकाणी प्रीती, भुक्ती, मुक्ती व भक्तीच्या ठिकाणी आसक्ती दे. सर्व घोर कष्टातून आमचा उद्धार कर. तुझे चरणावंदी आमचे शतश प्रणाम असो. श्री sadguru महाराज म्हणतात, सर्वांचे कल्याण करणारे हे श्लोकपंचक नियमपूर्वक नित्यश भक्तिभावाने जो पठण करेल तो मनुष्य श्री दत्ताला अत्यंत प्रिय होईल व श्री दत्तही उत्तरोत्तर या भक्ताला प्रिय होतील, असा माझा आशीर्वाद आहे. म्हणजे संस्कृतमध्ये आहे हे ghorakshtakstotra stotra व आपल्याला संस्कृतमध्येच याचं पठण करायचं आहे. याचा मराठीत अर्थ काय होतं ते तुम्हाला मी आता थोडक्यामध्ये सांगितलं. बघा, अशा प्रकारे तुम्ही संकल्पसहित करा. तुमच्या नित्यसेवेत जर तुम्हाला करायचं आहे तर तुम्ही आवर्जून करा. नित्यसेवेत तुम्हाला जितक्या वेळा म्हणजे 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा, 108 वेळा, तुम्हाला जसं बोलायचं आहे तसं बोला. किंवा तुमचा इच्छा आहे संकल्प करून मला ही सेवा करायची आहे तर पहिल्या दिवशी तुम्ही संकल्प घ्या. कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही सेवा करू शकता किंवा तुम्हाला तुमच्या मनात आले ना मला भक्ती करायची आहे तर तुम्ही त्या दिवसापासून देवाच्या चरणी जावा, देवाच्या चरणी लीन व्हा, स्वामींच्या चरणी लीन व्हा. कारण बघा, शेवटी आपला भाव महत्त्वाचा आहे, आपण किती मनापासून करतोय हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे अशा वेळेस कोणताही वार महत्त्वाचा ठरत नाही. जर तुम्हाला गुरुवारपासून करायचे असेल तर गुरुवार, नाही तर कोणत्याही इतर दिवशी तुम्ही कधीही सुरुवात करू शकता. संकल्प घ्यायचा असेल तर संकल्प घ्या. संकल्प कशासाठी बघा, आपण म्हणजे टाळाटाळ करत नाही. संकल्पामध्ये आपण एक प्रकारे बांधलं गेलो जातो. म्हणजे ही सेवा मला करायचीच आहे व मी संकल्प घेतला आहे व मला ही सेवा करावीच लागणार. त्यामुळे आपण संकल्पामध्ये बांधलो जातो एक प्रकारे, त्यामुळे आपल्याला संकल्प घ्यायचा आहे.
संकल्प नाही घ्यायचा तर तुम्ही नित्य नियमाने करा. नित्य नियमाने जरी तुम्ही केलं तरी तुम्हाला त्याचे रिझल्ट्स, त्याची अनुभूती तेवढीच मिळणार आहे. पण संकल्प घेतला तर तुम्हाला पूर्णपणे मांसाहार वर्ज्य आहे जोपर्यंत तुम्ही ही सेवा कंटिन्यू ठेवत आहात तोपर्यंत. म्हणजे संकल्प कसा घ्यायचा, संकल्प तुम्ही किती दिवसासाठी घेताय, किती महिन्यांसाठी घेताय व तुम्ही किती स्तोत्राचे पठण करणार आहात, म्हणजे 51, 108 किंवा 21, 11, तुमच्या याने तुमच्या पद्धतीने कशा पद्धतीने करणार आहात याच्यावर डिपेंड आहे. बघा, संकल्प घेतल्यानंतर मांसाहार वर्ज्य काय आहे, का आहे, पण कारण दत्त महाराजांच्या या सेवेमध्ये आपल्याला नॉनव्हेज चालतच नाही, नॉनव्हेज वर्ज्यच आहे. पण नित्य सेवेमध्ये जर तुम्ही करत असाल तर नाहीच खाल्लं तर काही होत नाही, एवढंच सांगायचं होतं मला. आणि सुतक वगैरे आलं तर ते दिवस स्टॉप करायचे व नंतर पुन्हा सेवा सुरुवात करायची. पिरियड्स आले ते दिवस 4 दिवस स्टॉप करायचे व नंतर पुन्हा सुरुवात करायची. नव्याने करायची सुरू गरज नाही, जिथून सुटलं होतं तिथून करायचं आहे. जर संकल्प तुम्ही घेतला असेल तर, जर संकल्प घेतला असेल तर तुम्ही थोड्याच दिवसात तुम्हाला त्याचे चमत्कारिक अनुभव, चमत्कारिक प्रचितीसुद्धा तुम्हाला येऊ लागेल. इतकं प्रचंड व उच्च कोटीची व प्रभावी अशी ही सेवा आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून करा, न टाळता करा. असे काही संकेत दिसत असतील तुमच्या घरात, तुमच्या नातेवाईकांच्या घरात, तर तुम्ही तुमच्या घरात तुम्ही स्वतः अवलंबा किंवा दुसऱ्यांच्या घरात, तुमच्या नातेवाईकांच्या घरात, तुमच्या शेजारी तुम्हाला वाटत असेल तर त्यांना तुमच्या मुखातून सांगा किंवा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ शेअर केला नाही तरीसुद्धा चालेल, तुमच्या मुखातून सांगा, त्याचं पुण्य तुम्हालाच लाभणार आहे. त्यामुळे आवर्जून ही सेवा करायला अजिबात विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.